देशाच्या संरक्षण निर्यातीत 2023-24 या आर्थिक वर्षात अभूतपूर्व वाढ झाली. देशाच्या संरक्षण निर्यातीनं पहिल्यांदाच 21,000 कोटी रुपयांचा आकडा पार केला असून 2023-24 या आर्थिक वर्षात संरक्षण निर्यातीनं 21,083 कोटी रुपयांची पातळी गाठली आहे. भारताच्या संरक्षण क्षेत्रासाठी ही उल्लेखनीय कामगिरी असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. या क्षेत्रातील निर्यातीत होणारी ही वाढ आपल्या देशाच्या वाढत्या क्षमतेचं द्योतक आहे, असं त्यांनी म्हटलं आहे. भारतीयांचे कठोर परिश्रम आणि नवोन्मेषामुळे जागतिक पातळीवर भारतानं हे स्थान मिळवलं आहे. या क्षेत्रातील स्वयंपूर्णतेच्या दिशेनं आगामी काळातही वाटचाल सुरूच राहील, असं पंतप्रधानांनी आपल्या संदेशात म्हटलं आहे. दरम्यान, भारतीय संरक्षण निर्यातीनं अभूतपूर्व उंची गाठली असून स्वतंत्र भारताच्या इतिहासात 21,000 कोटी रुपयांचा टप्पा ओलांडलाय, असं संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी म्हटलं आहे. निर्यातीत झालेली ही वाढ गेल्या आर्थिक वर्षाच्या तुलनेत 32.5% अधिक असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं आहे.